आता एक मोठी बातमी, शरद पवार यांच्यानंतर आता काँग्रेसकडूनही बंद मागे घेण्यात आलेला आहे. या क्षणाची मोठी बातमी, उद्या महाराष्ट्र बंद न ठेवता काँग्रेससह आघाडीचे नेते प्रत्येक ठिकाणी एक तास निषेध करणार. तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून झेंडे फडकावून निषेध करण्यात येणार आहे. कोर्टाच्या निर्णयाचा सन्मान राखत बंद ऐवजी निषेध व्यक्त करण्याचं आवाहन नाना पटोले यांनी केलेलं आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. शरद पवार यांच्या पाठोपाठ आता काँग्रेसकडून देखील बंद मागे घेण्यात आलेला आहे. उद्या महाविकास आघाडीकडून बंद पुकारण्याचं आवाहन करण्यात आलं होतं, मात्र आता शरद पवार यांनी माघार घेतल्यानंतर काँग्रेसनं देखील माघार घेतलेली आहे. उद्या काँग्रेसचे नेते एक तास निषेध करणार आहेत. तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हा निषेध करण्यात येणार आहे. दरम्यान कोर्टाच्या निर्णयाचा सन्मान राखणार असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे आणि हा सन्मान राखत बंदऐवजी निषेध व्यक्त करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
आमचं आत्ता बोलणं झालेलं आहे. उद्धव ठाकरे साहेब, मी जयंत पाटील आणि उद्या आम्ही निर्णय केलेला आहे माननीय कोर्टाचा आदर करून आम्ही उद्या काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून दुपारी अकरा वाजता ते बारा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं आंदोलन नाही, पण या मुस्कुटदाबीच्या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आम्ही लोक शांततेनं बसू आणि कोर्टाचा आदर आम्ही त्याच्यामध्ये करू. उद्या आम्ही त्या पद्धतीच्या सूचना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत. सरकारच्या या बेबंदशाहीच्या विरोधात आम्हाला ठीक आहे, माननीय कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा काही विरोध करायचा कारण नाही, पण शांततेनं उद्या आम्ही काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून बसू.
हे आंदोलन काँग्रेसचं असणार आहे की आघाडी?
संप मागे घेतला असं तुम्ही संप मागे घेतला असं तुम्ही जाहीर
हे आंदोलन काँग्रेसचं की
ही सामान्य व्यक्ती म्हणून
करताय का?
पण हे जे निषेध आंदोलन काळे पट्टे बांधून करणार आहे, हे काँग्रेसचे कार्यकर्ते
आम्ही सामान्य व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत, मी ठाणे, आमचे विरोधी पक्षनेते नागपूर, बाळासाहेब नाशिक, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब पुणे, सगळे नेते वेगळ्या वेगळ्या भागामध्ये या पद्धतीचं हे एक तासाचं बैठा आंदोलन आम्ही करणार आहोत.
ना, पण
पण कुठे करणार? कलेक्टर ऑफिस समोर की कुठे करणार?
कुठे जिथं जागा मिळेल आणि त्यामध्ये लोक स्वतःने सहभागी झाले तर त्यांना पण आम्ही त्या पद्धतीने
ना संभ्रम लोकांमध्ये असं आहे, लोकल आणि बस बंद करा असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलं होतं. आता नेमकं काय ठरलेलं आहे उद्याच्या?
संप मागे घेण्यात.
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आम्ही कोर्टाचा आदर करून आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करतोय. त्याच्यामुळे आम्हाला चौकात बसायचं असेल आणि बंद आम्ही करणार नाही, लोक स्वयंपूर्तने बंद करतील, तर त्याला आमचा
मुख्यमंत्र्यांनी टीका केली आहे की रा- विरोधी पक्ष अ, राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे आम्ही आमची शाळा होती, त्या तीन वर्षाच्या मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर जे काही झालं, अत्याचार झाला महाराष्ट्रामध्ये, सातत्याने हे सिरियल चालू झालं, तर तुमचं सरकार काय झोपलं आहे? तुम्हाला त्याला मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला राजकारण दिसतात, ते राजकारणासाठी जगतात, समाजासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही जगत आहे. त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. सातत्यानं राजकीय पोळी, राजकीय पोळी, तुम्ही काय करताय? हे काय प्रसिद्धी करताय, सातशे चारशे सत्तर कोटी रुपये प्रसिद्धीसाठी खर्च होते, हे काय राजकारण नाही आहे? त्याचं उत्तर काय देत नाही तुम्ही? जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून.
तर शरद पवार यांनी बंद मागे घेण्याचं आवाहन केल्यानंतर आता काँग्रेसकडून देखील बंद मागे घेण्यात आलेला आहे. बंद मागे घेण्याचं काँग्रेसकडून आवाहन करण्यात आलं.